मंडळी, नुकताच भारताचे माजी फील्ड मार्शल आणि माजी आर्मी चीफ स्वर्गीय सॅम माणिकशॉ यांच्या आभाळा एवढ्या कार्यकर्तृत्वाची आठवण करून देणारा सॅम बहादूर नावाचा सिनेमा थिएटरला रिलीज झाला. त्यात विकी कौशलनं सबंध सिनेमाभर मार्केट खाल्लंय. त्यांच्यावर आपण एक फुल डिटेल व्हिडिओ आधीच बनवलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. असो, आज तो आपला विषय नाही. मला सांगायचं असं होतं की जेव्हा सॅम माणिकशॉ इंडियन आर्मीचे चीफ होते तेव्हा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी बऱ्याचदा त्यांच्याशी सल्लामसलत करून देशाची सुरक्षा आणि शांततेबद्दल निर्णय घ्यायचा. काही अंशी इतिहास पण त्याला साक्षी आहे. आणि आता पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळात सॅम माणिकशॉ यांची जागा घेतली आहे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि जादूगार ajit doval यांनी. आता डोवाल यांना मी जादूगार असं का म्हटलं ते तुम्हाला त्यांची स्टोरी ऐकल्यावर कळेलच. पण सध्या भारत विरोधी किंवा अंतर्गत राज्यविरोधी कारवायांमध्ये सामील असणाऱ्या पाकिस्तानी किंवा खलिस्तानी दहशतवाद्यांना धडा शिकवायचं म्हटलं किंवा देशाची सुरक्षा आणि शांतता टिकून ठेवायची म्हटलं की मोदींच्या डोक्यात सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे ajit doval यांचं. पण ते का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर ajit doval यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच NSA पदी नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक म्हणून डोवाल 2005 साली निवृत्त झाले होते. 5 वर्ष देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कामगिरी बजावल्यानंतर ajit doval यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या दुसऱ्या टर्मला थेट कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिलाय. ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. पण डोवाल यांचं कार्य एवढ्यापुरतं मर्यादित नाही बरं का, कारण त्यांनी आजवर अनेक धाडसी कामगिऱ्या पार पाडल्यात. त्यांची खरी गोष्ट ऐकून तुम्हीही चाट पडाल. तर 1945 साली GN Doval या कर्तव्यदक्ष आर्मी मेजरच्या घरी अजित यांचा जन्म झाला. पूर्वीच्या संयुक्त प्रांतातील पौरी गढवालमधील गिरी बनल सिऊन हे त्यांचं गाव, जे आता उत्तराखंडमध्ये आहे. त्यांचं प्रारंभिक शिक्षण राजस्थानच्या अजमेर मिलिटरी स्कूलमध्ये झालं. पुढे 1967 साली त्यांनी आग्रा विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. दरम्यान त्यांची भारतीय पोलीस सेवेत IPS म्हणून निवड झाल्यानंतर डोवाल यांना केरळ केडरमध्ये पोलीस अधिकारी म्हणून पाठवण्यात आलं. त्यावेळी तिथं 2 कम्युनिटीमध्ये दंगे उसळले होते आणि तशा ठिकाणी त्यांना पहिली पोस्टिंग मिळाली. पुढे 8 वर्षानंतर पोलीस दलातील सुखासीन नोकरी सोडून ते इंटेलिजन्स ब्युरोमध्ये गेले आणि तिथं त्यांच्या आयुष्यात एकापेक्षा एक मोठी चॅलेंजेस येत गेली. IBमध्ये गेल्यावर त्यांना पहिली कामगिरी मिळाली ती मिझोराममधलं बंड मोडून काढण्याची. त्या ठिकाणी त्यांनी मिझो बंडखोरांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. मिझो बंडखोरांचे नेते लालडेंगा यांच्याशी त्यांनी अत्यंत जवळचे संबंध निर्माण केले. डोवाल हे मिझो नॅशनल आर्मीचे अत्यंत खतरनाक बंडखोर आहेत.
असंच त्यांनी सुरुवातीला सगळ्यांना भासून दिलं. त्यामुळे अगदी लष्करानं त्यांना संपवण्याचीही तयारी केली होती. मात्र एके दिवशी हा आपलाच माणूस आहे अशी माहिती लेफ्टनंट कर्नल JFR Jacob यांना कळाली आणि ते Ajit Doval यांच्या कामाची स्टाईल पाहून थक्कच झाले. दरम्यान ठरल्याप्रमाणे डोवाल यांनी मिझो बंडखोरांमध्ये फूट पाडली. लाल डेंगा यांच्यासोबतच्या नेत्यांना त्यांनी काही काळात आपल्यासोबत वळवून घेतलं. त्यामुळे लाल डेंगा यांनी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्याशी करार केला आणि मिझोराममधलं बंड क्षमलं. पुढे सिक्कीम हे राज्य भारतात सामील करून घेण्यात Ajit Doval यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. मिझोराम आणि सिक्कीममधील कामगिरीसाठी Ajit Doval यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते पोलीस पदक देऊन गौरव करण्यात आला होता. 14 वर्षांची सेवा झाल्यानंतरच तो सन्मान द्यायचा असा नियम आहे. परंतु डोवाल यांच्या शूरपणाला सलाम करण्यासाठी तत्कालीन राजीव गांधी सरकारनं त्या नियमात बदल केला. केवळ 7 वर्षांच्या सेवेतच डोवाल यांनी हा मानाचा सन्मान मिळवला होता. आता Ajit Doval यांच्याबद्दल सर्वात जास्त सांगितला जाणारा किस्सा म्हणजे त्यांनी पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटनेच्या नाकावर टिचून तब्बल 7 वर्ष पाकिस्तानात हेरगिरी केली. पण त्यासाठी त्यांनी इतकी खतरनाक तयारी केली होती की काय बोलायलाच नको. सर्वात पहिल्यांदा तर त्यांनी कुराणचा परफेक्ट अभ्यास केला. पुढे इस्लाम आचार विचार, पेहराव, चालीरीती आत्मसात कराव्या लागल्या. हिंदू मानसिकता संपूर्ण बदलून टाकली. पाकिस्तानमध्ये ते एका साध्या रिक्षा चालकाचं काम करत होते. एका कनिष्ठ मध्यमवर्गीय वस्तीमध्ये ते राहत होते. एके दिवशी पाकिस्तानातील मशिदीत गेले असताना एक मौलवी म्हणाला की तुम्ही हिंदू आहात. डोवाल यांनी त्यांना आपण मुस्लिम असल्याचं सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो मौलवी डोवाल यांना आपल्या खोलीमध्ये घेऊन गेला आणि त्यांना सांगितलं की आपणही हिंदू आहोत. त्याच्या संपूर्ण परिवाराची हत्या करण्यात आली, त्यामुळे तो जगण्यासाठी मुस्लिम म्हणून वावरतोय. त्यावेळी त्यानं कपाटातून शंकर आणि दुर्गेची मूर्ती काढली. आपण अजूनही हिंदू देवतांची पूजा करतो असंही त्या मौलवीनं सांगितलं. त्यानंतर डोवाल यांनी त्याला विचारलं की मी हिंदू असल्याचं तुम्ही कसं ओळखलं? त्यावर तो मौलवी म्हणाला की तुमचे कान टोचलेले आहेत, त्यामुळे तुमच्या कानांच्या पाळ्यांवर भोके आहेत. दरम्यान मग पुन्हा कुणाला शंका येऊ नये म्हणून डोवाल यांनी चक्क कानांची प्लास्टिक सर्जरी करून घेतली आणि ते 7 वर्ष पाकिस्तानात राहिले. रवींद्र कौशिक यांच्यानंतर तशी कामगिरी करणारे ते दुसरे सर्वात मोठे जिगरबाज हेर होते. म्हणून म्हटलं Ajit Doval जादूगार आहेत. तिथे त्यांनी खलिस्तान्यांना मदत पुरवणाऱ्या पाकिस्तानी लोकांची सगळी माहिती गोळा केली, ज्याचा फायदा पुढे ऑपरेशन ब्लॅक थंडरसाठी झाला. त्याचं झालं असं, स्वतंत्र खलिस्तानची मागणी करणाऱ्या अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्ल्यू स्टारची मोहीम राबवली होती. मात्र त्यामुळं परिस्थिती आणखीनच चिघळली.
त्यामुळे राजीव गांधी यांच्या कारकिर्दीत सरकारला आणखी एक कारवाई करावी लागली. त्यावेळी इंटेलिजन्स ब्युरोमध्ये काम करत असलेले ajit doval खलिस्तानवादी दहशतवाद्यांमध्ये ISI या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेचा एजंट म्हणून सामील झाले होते. तेव्हा त्यांनी हाताळलेल्या परिस्थितीमुळे रक्ताचा एक थेंब न सांडता सुरक्षा दलांना कारवाई पूर्ण करता आली आणि ऑपरेशन ब्लॅक थंडर यशस्वी झालं. त्यानंतर काश्मीरमध्ये 1990च्या दशकात इंटेलिजन्स ब्युरोचे सहसंचालक म्हणून ajit doval काम करत होते. त्यावेळी काश्मीरमध्ये 100पेक्षा जास्त दहशतवादी संघटना कार्यरत होत्या. काश्मीरी लोकगीत गायक असलेला मोहम्मद युसुफ प्यारी उर्फ कुक्का प्यारीही दहशतवादी कारवायांमध्ये सामील झाला होता. तेव्हा मग ajit doval यांनी प्रभावी संवाद कौशल्यानं कुक्का प्यारीचं मतपरिवर्तन केलं. कुक्का प्यारीने दहशतवादाचा मार्ग सोडला. इतकंच नाही तर डोवाल यांच्यापासून प्रेरणा घेऊन त्यानं थेट दहशतवाद्यांच्या विरोधात मोहीमच सुरू केली. त्या काळात डोवाल यांनी कुक्का प्यारीच्या मदतीनं अनेक दहशतवाद्यांना आत्मसमर्पण करायला भाग पडलं. ही मोठी कामगिरी होती. पुढे 1999च्या कंधार विमान अपहरण प्रकरणात त्यांनी IEC 814 विमानातील 176 प्रवाशांची सुखरूप सुटका केली होती. दरम्यान ajit doval intelligence ब्युरोचे संचालक असताना कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमला संपवण्याचा प्रयत्न केला गेला होता. दाऊदची मुलगी महरुख आणि पाकिस्तानचा प्रसिद्ध क्रिकेटपटू जावेद मियांदाद याचा मुलगा जुनेद यांचा विवाह होणार होता. त्यावेळी त्यांनी दाऊद आणि छोटा राजन गँगमधील दुश्मनीचा फायदा घ्यायचं ठरवलं होतं. छोटा राजन गँगचे विकी मल्होत्रा आणि फरीद तानशा यांना त्यांनी हेरलं होतं. त्यांना प्रशिक्षणही देण्यात आलं. दुबईला जाऊन त्यांनी दाऊदला उडवायचं असं ठरवलं होतं. ग्रँड हयात हॉटेलची ब्ल्यू प्रिंट देऊन सगळी योजना तयार केली गेली होती. मात्र तोपर्यंत डोवाल इंटेलिजन्स ब्युरोमधून निवृत्त झाले. आणि पुढं अचानक मुंबई पोलिसांनी त्या ग्रँड हयात हॉटेलवर छापा घालून मल्होत्रा आणि फरीदला अटक करून ते मुंबईला घेऊन गेले. त्यामुळे ऑपरेशन दाऊद होऊ शकलं नाही. पण त्या ऑपरेशनची भनक लागल्यानंतर दाऊद पुरता टरकला होता. तेव्हापासूनच तो डोवाल यांना सर्वाधिक घाबरतो असं म्हणतात. दरम्यान 2015 साली काही नागा बंडखोरांनी भारताच्या लष्करी ताफ्यावर हल्ला केला होता. त्यामध्ये 20 जवान शहीद झाले होते. त्या बंडखोरांचे दहशतवादी तळ म्यानमारमध्ये होते. तोपर्यंत नव्याने पंतप्रधान झालेल्या नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी ajit doval यांची नियुक्ती केली होती. मग त्यावेळी ajit doval यांनी बंडखोरांचं तळच उद्ध्वस्त करण्याची भूमिका मांडली. त्यासाठीची योजनाही तयार केली. लष्कराच्या 21 पॅरा कमांडोंवर हल्ल्याची जबाबदारी सोपवली. त्यासाठी बंडखोरांच्या प्रशिक्षण तळाच्या हुबेहूब प्रतिकृती बनवण्यात आल्या. तिथं कमांडोंनी मॉकड्रिल केलं. पुढं ठरल्याप्रमाणे 3 टीममध्ये विभागून कमांडो विमानातून म्यानमारच्या सीमेमध्ये सुमारे 8 किलोमीटर आत घुसले.
तळाला चारही बाजूंनी वेढून त्यांनी अचानक हल्ला चढवला. बहुतांश दहशतवाद्यांना ठार करून रॉकेट लॉन्चरच्या साह्यानं त्यांचं तळ उद्ध्वस्त केलं गेलं. त्यानंतर ajit doval यांच्या कामाचं खूप कौतुक झालं. पण 2016च्या उरी हल्ल्यानंतर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर डोवाल सगळ्यात जास्त लोकांच्या चर्चेत आले. पुढे 18 सप्टेंबर 2016 रोजी जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला भागातील उरी सेक्टरमध्ये भारतीय सेनेच्या मुख्यालयावर काही दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्यामध्ये तब्बल 18 भारतीय जवान शहीद झाले होते. म्हणून मग त्याचा बदला घेण्याची भूमिका इंडियन आर्मीने घेतली. प्रत्येक वेळी आपले जवान मरणार हे डोवाल यांना अजिबात मान्य नव्हतं. म्हणून मग त्यांनी सडेतोड उत्तर द्यायची तयारी केली. रॉ, मिलिटरी इंटेलिजन्स आणि इंटेलिजन्स ब्युरो या तिन्ही गुप्तचर संस्थांशी त्यांनी समन्वय साधला. DRDO सारख्या लष्करी संशोधन संस्थेकडून हेरगिरीसाठी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून घेतली. पुढं मग 29 सप्टेंबर 2016 रोजी त्यांच्या मार्गदर्शनात भारतीय जवानांनी पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्ड्यांवर सर्जिकल स्ट्राईक करत त्यांना नेस्तनाबूत केलं होतं. जवानांच्या त्या कृत्यामुळं तेव्हा भारतीय लष्कराची जगभरात वाहवा झाली होती. तसंच जगभरात भारतीय लष्कराचं सामर्थ्य समोर आलं होतं. उरी the surgical strike cinema तुम्ही त्या हल्ल्याची गोष्ट पाहिली असेल. पुढे 2017 साली डोकलाम इथं चीनबरोबर भारताचा संघर्ष झाला होता. त्यावेळी सुद्धा ajit doval यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या कल्पनेतूनच भारतानं जपान, दक्षिण कोरिया, फिलिपाईन्स, व्हिएतनाम आणि ऑस्ट्रेलिया या देशांची आघाडी तयार केली. भारतानं स्वीकारलेल्या त्या आक्रमक परराष्ट्र धोरणामुळे चीनलाही विचार करण्याची वेळ आली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांनी ब्रिक्स परिषदेच्या निमित्तानं चीनच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची भेट घेतली. भारताची कडक भूमिका आणि प्रसंगी सीमेवर सैन्य तैनात करण्याची तयारी यामुळे चीनने माघार घेतली. त्यामुळे दोन्ही देशांचं सैन्य मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान पुन्हा एकदा पुलवामा इथं झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यात 40 जवान शहीद झाले. त्यावेळी ajit doval यांनी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला आणि दहशतवाद्यांच्या कृत्याला कठोर उत्तर देण्याचा निर्णय घेतला. त्याची जबाबदारी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांनीच उचलली. देशाच्या तिन्ही सेनादलांचे प्रमुख आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांनी दिल्लीमध्ये बसून हा हल्ला प्रत्यक्ष पाहिला. पाकिस्तानातलं अतिरेकी तळ उघडं पाडून ajit doval यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानची पोलखोल केली. त्यानंतर एका महत्त्वाच्या पण सेन्सिटिव्ह प्रकरणात ajit doval यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. काश्मीरमधील आर्टिकल 370 आणि आर्टिकल 35A ही कलमे रद्द झाल्यानंतर भारत सरकारच्या त्या निर्णयाबद्दल काश्मीरमध्ये जनतेचा उद्रेक होऊ नये म्हणून ajit doval रस्त्यावर उतरले होते. त्यावेळी जनतेशी संवाद साधून त्यांनी परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही याची खबरदारी घेतली होती. अगदी काही ठिकाणी दहशतवादी भागात जाऊन सुद्धा त्यांनी नागरिकांबरोबर संवाद साधला. त्यामुळे काश्मीरी जनतेत असंतोष निर्माण करण्याची संधी दहशतवाद्यांना मिळाली नाही. ajit doval यांनी बचावात्मक आक्रमण म्हणजेच दहशतवाद्यांचा उगम जिथं होतो तिथंच त्यांना नेस्तनाबूत करा असा सिद्धांत मांडला.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून काम करताना उरी हल्ल्यानंतर केलेल्या सर्जिकल स्ट्राईक आणि पुलवामा हल्ल्यानंतर भारतानं बालाकोटमध्ये केलेला हवाई स्ट्राईक हे डोवाल यांच्या त्या सिद्धांताचं मोठं यश आहे असं मानलं जातं. नुकताच काही काळापूर्वी भारत आणि चीन यांच्यात लडाखमध्ये LACवर प्रचंड तणाव वाढला होता. भारत चीन सैन्यात हिंसक झटापट झाली होती. दोन्ही बाजूंनी सैन्याची आणि युद्ध साहित्यांची जमवाजमवही सुरू झाली होती. मात्र नंतर दोन्ही देशात झालेल्या चर्चेतून हा तणाव कमी होऊन दोन्ही देशांनी आपापलं सैन्य मागं घेतलं. त्यातही ajit doval यांचा मोठा रोल होता. पंतप्रधान मोदींना जेव्हा कधी गरज पडते तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिलं नाव असतं ajit doval यांचं. आता काही काळात ajit doval 80 पार होतील, पण त्यांच्या कामाची पद्धत आजही तितकीच तरुण आहे. इंदिरा गांधींपासून राजीव गांधी, अटल बिहारी वाजपेयी आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी या सर्वांसोबत मिळून ajit doval यांनी 50 पेक्षा जास्त वर्षांची सेवा बजावली. विशेष म्हणजे त्यात एकही कामगिरी फ्लॉप नाही. आजही दहशतवादी विरोधी मोहिमेचा हुकमी चेहरा म्हणून डोवाल यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणूनच सेनेचे अधिकारी नसतानाही 1988मध्ये ajit doval यांना कीर्तिचक्राचा सन्मान मिळाला होता. त्यांना प्रेसिडेंट पोलीस मेडलनेही सन्मानित करण्यात आलंय. आज आंतरराष्ट्रीय पातळीवर ajit doval भारतासाठी चाणक्य म्हणून काम करतायत. तर एकूण असा आहे ajit doval यांचा आजवरचा चित्तथरारक प्रवास. तुम्हाला त्यांच्या साहसाबद्दल ऐकून नेमकं काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.